लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या होणाऱ्या एक जुलैच्या महाएपिसोडच्या भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता कला आणि अद्वैत हे दोघंही जण झोपलेले असतात. तेव्हा रात्री आता अद्वैत हा मोठ्या मोठ्याने घोरायला लागतो. तेव्हा आता इकडे आता कलाची काही झोप होत नाही. तेव्हा आता कला आता उठते आणि ती आता अद्वैतला म्हणते की चांदेकर, तू किती मोठ्याने घोरत आहे आणि इकडे माझी झोप होत नाही आहे. तेव्हा आता अद्वैत आता कलाला म्हणते की मी कधीच घोरत नाही आणि खरं असेल तर प्रूफ करून दाखव. तेव्हा आता कला आता मोबाईल घेते आणि त्या मोबाईलमध्ये आता आता अद्वैतचं ती घोरणं हे रेकॉर्डिंग करते. आता उद्या सकाळी आता जेव्हा अद्वैत उठतो तेव्हा आता कला ती रेकॉर्डिंग आता अद्वैतला दाखवते आणि तिला म्हण त्याला म्हणते की हे बघ, मी प्रूफ करून दाखवलेलं आहे आणि तू खरंच घोरत होता की नाही म्हणून. तेव्हा आता अद्वैत ते बघतो. आता इकडे आता ते खरं असते. आता तेव्हा कला आता अद्वैतला म्हणते की मी प्रूफ करून दिलेला आहे आणि जेव्हा आपली चूक असते तेव्हा काय म्हणत असते तेव्हा माहिती आहे ना तुला. तेव्हा आता अद्वैत आता हळू आवाजामध्ये आता कलाला सॉरी म्हणतो. तेव्हा आता कला आता अद्वैतला म्हणते की मला ऐकायला नाही आलं, तेव्हा मोठ्याने बोल. तेव्हा आता अद्वैत आता सर्वांना ऐकायला जाईल असं तो मोठ्याने तिला सॉरी म्हणतो. आता येणारा भाग हा रंजकच असणार आहे. तर बघत राहा लक्ष्मीच्या पावलांनी आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.